नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आपण या ठिकाणी सोयाबीनचे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोपरगावमध्ये बघा 4326 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त जर बघितलं तर 4475 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर राहुरीमध्ये बघा सरासरी 4325 तर जास्तीत जास्तसुद्धा 4325 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर 7 क्विंटलची आवक राहुरी अंबरमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे देवणीमध्ये सरासरी 4427 तर जास्तीत जास्त 4655 रुपये मार्केट देवणीमध्ये पाहायला मिळत आहे. 158 क्विंटलची आवक जवळपास देवणीमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे बहुतांश बाजार समितीमध्ये आवक हीच आहे. सिल्लोडमध्ये बघा सरासरी 4400 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बघितलं तर नगर जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बाजारभाव 4500च्या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.